नमस्कार यूट्यूब फॅमिली. अभिनेता सुयश टिळकनं मालिका, नाटक, चित्रपट या तिन्ही माध्यमांमध्ये काम केलं आहे. त्यानं आपल्या अभिनयानं मराठी मनोरंजन सृष्टीत एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. विशेष म्हणजे मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी सुयश एक अभिनेता आहे. झी मराठी वाहिनीवरील का रे दुरावा मालिकेतून तो घराघरात पोहोचला. या मालिकेत सुयशनं साकारलेली जयराम भूमिका चांगलीच गाजली. आता लवकरच सुयश नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सज्जनासाठी देवी आणि दुर्जनांसाठी काळ, सहज नाही लागणार हा आदिशक्तीचा ठाव, असं म्हणत सन मराठीने नुकताच आदिशक्ती मालिकेचा नवा प्रोमो रिलीज केला आहे, ज्यामध्ये अभिनेता सुयश टिळक महत्त्वाच्या भूमिकेत दिसतोय. कोण कोणाच्या विरोधात उभं राहील, कोण कोणाचा शत्रू बनेल हे कधीच कोणी सांगू शकत नाही आणि वडिलांची शत्रू स्वतः त्याची मुलगी असेल तर काय?
भीतीने थरकाप उडेल अशी घटना चिमुकल्या जीवाशी घडणार असेल तर आईचं काळीज घाबरणारच. पण आई लेकीच्या संरक्षणासाठी आदिशक्तीकडे प्रार्थना करणार आणि तिच्या पाठीशी उभी राहणार देवी शक्ती, हे या प्रोमोमधून दाखवण्यात आले आहे.
आदिशक्ती मालिका 6 मे पासून सुरू होणार असून रात्री 8:30 वाजता सन मराठी चॅनलवर प्रेक्षकांना पाहता येणार आहे. तर मित्रांनो, आपण सुयश टिळक यांना
पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.